असे खूप कमी जण असतील की ज्यांना साबुदाण्यापासून तयार होणारे पदार्थ आवडत नसतील. मला तर ते खूपच आवडतात. तीच एक मस्त चवदार recipe आज आपण साबुदाण्यापासून तयार करणार आहोत. ती बनवायला अगदी सोपी आणि खूप चविष्ट लागते. नमस्कार, मी अंजली, Anjali's Home Diaryमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आपण साबुदाण्यापासून त्याचे मेंदूवडे तयार करणार आहोत. तर recipe आपण सुरू करूया. तर त्यासाठी मी एक बाउलभर sabudana घेतलेला आहे. त्या साबुदाण्याला आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर मी त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये वेगळं काढून घेते आहे. थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहोत. थंड होईस्तोवर मी त्याच पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेते आहे. या शेंगदाण्याची आपल्याला चटणी करायची आहे या वड्यांबरोबर खायला. शेंगदाणे गार होण्यासाठी मी त्याला वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. इकडे तोपर्यंत मी sabudana बारीक करून घेतलेला आहे. कारण हा छान बारीक करून घ्यायचा आहे. बारीक रवा जसा असतो तसा याला बारीक करून घ्यायचा आहे. थोडा sabudana मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हा कोटिंग करण्यासाठी आपल्याला ते कामात येणार आहे. आता हा बारीक केलेला sabudana एका बाउलमध्ये काढून घेते. बॉईल केलेले बटाटे यामध्ये किसून घेणार आहेत. तर साधारणतः 3 ते 4 बटाटे मी इथे वापरलेले आहेत. या बटाट्यांचा साईज थोडा लहान आहे. तुम्ही मोठे बटाटे वापरत असाल तर 2 बटाटे पुरेसे होतील. बटाटे मी यात छान मॅश करून घेते आहे. तर यात आता आपण टाकणार आहोत मिरचीची पेस्ट. मी इथे 2 ते 3 मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवे आहेत त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण वापरू शकता. त्यानंतर यात मी चमचाभर जिरेपूड आणि चमचाभर चिली फ्लेक्स घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकते आहे. मी हे खास उपवासासाठी तयार करते आहे, त्यामुळे मी यामध्ये कोथिंबीर घातलेली नाही. कोणी कोणी उपवासाला कोथिंबीर पण घालतात, मी घालत नाही. तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर नक्की घाला. याला मी छान मळून घेते आहे. मला यात थोडं पाणी घालण्याची गरज पडली तर म्हणून मी यात थोडंसं पाणी घातलं आहे. अगदीच पाणी घालू नका. त्याला मी झाकून थोडं बाजूला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊयात. तर मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाण्याचे साल काढून शेंगदाणे यात घातलेले आहेत. 2 ते 3 मिरच्या, थोडा आल्याचा तुकडा, आलं खात नसाल उपवासाला तर स्किप करा. थोडं दही, साखर आणि मीठ घालून आपण त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय वाटण छान बारीक झालेलं आहे. आता याला आपण तडका देऊया. त्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरं आणि मिरची घालून आपण या चटणीला छान तडका देऊया. हवं असेल तर तुम्ही यात कढीपत्ता घालू शकता. आपण हा तडका यामध्ये टाकलेला आहे. मस्त अशी शेंगदाण्याची चटणी या वड्यांबरोबर खायला तयार झालेली आहे.
तर इकडे आपण साबुदाण्याच्या गोळाकडे वळूया. तर हा छान भिजलेला आहे, त्याच्या आता आपल्याला गोळे तयार करायचे आहे. त्या अगोदर आपण याला परत एकदा छान मळून घेऊयात. तर वडा आपला तयार होतोय की नाही त्यासाठी मी एकदा एक वडा तुम्हाला तयार करून दाखवते. तर या उंडीपासून बघा हा असा वडा एक तयार होतो आहे. तर मी या पद्धतीने एक वडा तयार करून बघितला आहे. तर sabudana छान मुरलेला आहे, छान भिजलेला आहे, त्यामुळे याचा वडा पण छान झालेला आहे. तर असेच मी बाकीचे पण वडे तयार करून घेते. थोडा हाताला चिकटेल तर त्यासाठी मी हाताला थोडं तेल लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता वडा छान तयार होतो आहे. आता हा वडा अशा पद्धतीने बनवल्यानंतर आपल्याला या वड्याला आपण एका प्लेटमध्ये जो कोरडा sabudana, बारीक केलेला sabudana आपण काढून ठेवलेला होता त्याचं कोटिंग करायचं आहे. तर आपण हे वडे तयार केल्यानंतर एक एक करून त्या सगळ्या वड्यांना कोटिंग करत जाणार आहोत. यामुळे वडे छान क्रिस्पी होतात. या पद्धतीने आपण त्याचा मेंदूवड्याचा आकार देऊन असे छान साबुदाण्याचे मेंदूवडे तयार करून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असे वडे तयार केलेले आहेत. मी फ्राय करून घेणार आहोत. मी पॅनमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं. याला आपण छान तळून घेऊयात. याला आपल्याला मंद आचेवरच तळायचं आहे, म्हणजे ते आतून छान तळल्या जाईल, आतून छान शिजल्या जाईल. मस्त तळल्या गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि खूप सुंदर दिसत आहेत आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. तर याला मी पूर्ण काढून घेते आणि उरलेले बाकीचे पण वडे मी यामध्ये आता फ्राय करून घेणार आहेत. तर हे बघा मस्त असे वडे तयार झालेले आहेत. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीला पण खूप भारी आहेत. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर हे वडे उत्तम लागतात. मेंदू वडे अगदी मस्त झालेले आहेत. तुम्हाला ही recipe कशी वाटली आहे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लगेचच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.